नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे तेचाळीस, आठ डिसेंबर. योग वशिष्ठ हा एक फार प्राचीन ग्रंथ आहे. पूर्वी माझा असा समज होता की योगाशी संलग्न ग्रंथ आहे, पण एकदा सहज माझ्या समोर त्याची इतर नावे आली आणि कुतूहल जागृत झाले की त्याला महान रामायण, उत्तर रामायण, वशिष्ठ राम गीता असे अनेक नावांनी संबोधले आहे. अत्यंत रसाळ, मनमोहक, सुंदर रामायण वाल्मिकी आपला शिष्य भारद्वाज याला ऐकवतात. तो त्या कथेत खूप रमून जातो आणि त्याला खूप आनंद होत असतो. तो त्याचे वर्णन एकदा ब्रह्मदेवापुढे करतो. ब्रह्मदेवसुद्धा ते ऐकून गुंग होऊन जातात. मग माझा वाल्मिकींना निरोप दे म्हणतात, पण म्हणतात कशाला तुला सांगू, मी स्वतःच येतो असं म्हणून ते चल आपण जाऊ म्हणून वाल्मिकींकडे दोघे येतात. आणि मग ते वाल्मिकींना सांगतात, उत्तम पुरुषाचे वर्णन अप्रतिम झालेले आहे, आता तुम्ही थांबू नका, कारण एवढ्या सर्वगुण संपन्न श्रीरामांच्या स्वभाव बैठकीचे वर्णन करा. नैतिक, रा सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक सर्व बाबतीत उत्तम निर्णय घ्यायची क्षमता ह्या श्रीरामांमध्ये कोणत्या व कशा अभ्यासामुळे आली, तो त्यांचा अभ्यास कोणी घेतला, तो त्यांनी कधी व किती काळ केला, हे सर्व लोकांना समजणे गरजेचे वाटते, ते सांगावेत. त्यावर वाल्मिकी खूप हसतात, शांतपणे स्मितहास्य करतात आणि त्यांना सांगतात की हो हो ते काम होईल, पण ते आता माझे काम नाही. तर जेव्हा प्रत्यक्ष रामायण घडेल तेव्हा वशिष्ठ हे करतील आणि ते उत्तर रामायण म्हणून प्रसिद्धीस येईल. ब्रह्मदेव हसून निघून जातात. त्यासाठी मग प्रसंग घडतो तो विश्वामित्र भेटीचा. विश्वामित्र यज्ञ करू लागतात, तो रा राक्षस लोक तो उद्ध्वस्त करतात. असं पुन्हा पुन्हा झाल्यावर मग ते विचार करतात की देवांनी दशरथ पुत्र नावाने जन्म घेतला आहे रूपाने, मग आपण त्यांनाच का पाचारण करू नये? मग ते लगेच लगोलग निर्णय व्हायचाच अवकाश की येतात आणि राजा दशरथाच्या दरबारात, आणि ते राजांकडे रामांच्या यज्ञरक्षणासाठी मागणी करतात. त्यावेळी राम गृही गुरुघरातनं शिकून आलेले असतात. ते पंधरा चौदा पंधरा वर्षाचं वय असतं, नवयुवक असतात, पण तरीसुद्धा आप ते राजाला लहानच वाटत असतात. त्यामुळे राजा म्हणतात, छे छे, एवढा लहान राम आहे त्याला नाही मी देणार, म्हणजे सपशेल ते मागणी धुडकावतात. सैन्य देतो पाहिजे तेवढं, तर हे म्हणतात मला बाकी कुणी नको, मला फक्त राम हवा. तर नाही, खूप आग्रह करून बघतात, पण राजा बधत नाही बघून शेवटी संतापून ते निघतात. तोच वसिष्ठ येतात, त्यांना सर्व वृत्तांत समजतो. ते विश्वामित्रांना म्हणतात थांबा थोडे गुरुवर, ते थांबतात. त्यांना रामांच्या राजांना म्हणतात की रामाच्या जन्माचे स्मरण करून देत, ते म्हणतात करून देतात आणि सांगतात की राजा, यज्ञपुरुषाने आम्ही तुझ्या घरी पुत्ररूपाने येऊ सांगितले आणि पायस दिला, हे विसरलास का?
राम रामांच्या नुसत्या दर्शनाने सुद्धा आज आपल्याला शांत वाटते, ते कशामुळे हे विसरलास का? अनेक बलाढ्य राक्षसांचा हा पुत्र वध करेल हे केलेले रामांचे भाकीत हे तू विसरलास का? वशिष्ठांनी विचारलेल्या या वास्तव प्रश्नांनी राजा भानावर येतो आणि नाईलाजाने का होईना पण हा य यज्ञरक्षणार्थ विश्वामित्रांसोबत रामांना पाठवायला आनंदाने तयार होतो. रामांना पाचारण करायचं ठरतं, ते होतात. ते शिक्षण घेऊन आल्यापासून खूप उदास असतात. त्यांचा चे चेहरा पडलेला असतो. रस काढून झालेल्या उसाच्या चोयट्याप्रमाणे ते नीरस वाटतात. साधारण टीन एजमध्ये जे मुलांना प्रश्न पडतात, कोणत्याही तरुणाला जो प्रश्न पडत असतो तेच प्रश्न श्रीरामांना पडलेले आहेत. ते म्हणतात की जगायचं कशासाठी? आत्महत्या करता येत नाही म्हणून जगत आहे. इच्छा आकांक्षा पूर्तीसाठी काम करायचे, धडपडायचे, पण त्या संपतच नसतात. मरेपर्यंत त्या संपणारही नाहीत. त्यांना निरर्थक खतपाणी का घालायचे? मग सुख कधी मिळणारच नाही का? मग जगण्यात अर्थच नाही. बंधू, मित्र, राजवैभव, सुंदर युवती हे सगळे संघ, ह्यांचा संघ हा क्षणिक आहे. तो मन भुलवतो, तो क्षणिक आहे, त्यामुळे त्याच्यातून शांती मिळत नसते. रामांच्या ह्या बोलण्याने राजा दशरथ हबकूनच जातो. राजा म्हणतो, अरे काय आहे श्रीरामा, तुझं काय चाललंय? अरे अजून जग बघायचं आहेस तू, तू किती लहान आहेस, तू हे काय बोलतोयस? पण ते राम खूप हताश झालेले असतात. हातपाय गाळून निष्प्रभ होऊन मनाच्या विकलांग अवस्थेत बसलेले असतात. दोन्ही ऋषी मात्र रामाच्या प्रश्नांनी आनंदित होतात. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पाहून राम मात्र बुचकळ्यात पडतात. श्रीराम वशिष्ठांना शरण जात म्हणतात की तुम्ही अंतःकरणापासून आनंदी दिसताय. तुम्ही असे काय जाणले की ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर न संपणारे हास्य किंवा स्मित, गूढ स्मित आहे. अज्ञानाने प्रपंचबद्धता पाहून मी मात्र खूप भ्रमलो आहे. मी तुम्हाला प्रार्थना करतो की तुम्ही मला मुमुक्षत्वाची वाट दाखवा. धन्य ज्ञानलालसा आणि धन्य श्रीराम.